घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
माझा देश हा ध्यास घेऊन मोदी कार्य करतात म्हणून त्यांच्यासोबत अजित पवार. वेळेनुसार राजकीय समीकरणे बदलत असतात, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी इस्लामपूर येथे केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी माझा देश हा ध्यास घेऊन रात्रंदिवस काम करतात, यामुळेच आम्ही सहकाऱ्यांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. वेळेनुसार राजकीय समीकरणे बदलत असतात, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी इस्लामपूर येथे केले. इस्लामपूर येथे राष्ट्रवादी तालुका पक्ष कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, केदार पाटील, जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, गौरव नायकोडी, सी बी पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांच्या नेतृत्वाखाली आज देशभरामध्ये चाललेले आपण पाहतो. समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर विरोधकांच्या मध्ये एक वाक्यता नाहीये. नो वाळवाकरांनो, आपला देश जवळपास सव्वाशे कोटीपेक्षा जास्त जनता झालेली आहे. अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने इथं राहतात. मागासवर्गीय असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, बहुजन समाजाचे असतील किंवा कुठल्याही घटकातले असू देत, त्यांना सुरक्षितता मिळाली पाहिजे, त्यांना एक विश्वास वाटला पाहिजे. हे सगळी जर परिस्थिती बघितली आणि जगामध्ये देखील तुमच्या माझ्या देशाचं नाव हे अतिशय गौरवाने इतर देशांनी पण घेतलं पाहिजे. आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्याकडं त्या ठिकाणी त्यांचा मान सन्मान हा कशा प्रकारे परदेशात गेल्यानंतर त्यांना प्रतिसाद मिळतो, लोक कशा प्रकारे त्यांना भरभक्कम पाठिंबा देतात हेही आपण पाहिले. सातत्याने जनतेशी संपर्क ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. रात्रंदिवस काम करत असतात. त्याच्यामध्ये कुठलाही सणवार साजरा न करता सतत विजन हेच की माझा देश इतर देशांच्या तुलनेमध्ये पुढं कसा जाईल, माझ्या देशातला प्रत्येक माणूस हा समाधानी कसा होईल, अशा प्रकारचं सातत्याने त्यांची भूमिका आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही सगळ्यांनी विचार केला की बाबा अशा प्रकारचं नेतृत्व आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना, देश त्याच्यातनं पुढे चाललेला असताना दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तुमच्या माझ्या देशाची अर्थव्यवस्था ही करण्याचं त्यांनी ठरवलेलं असताना आपण पण अशा नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आपण पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडकुटेपणाची भूमिका न घेता त्या बाबतीमध्ये पाठिंबा दिला पाहिजे आणि हीच भूमिका आम्ही सगळ्यांनी स्वीकारली आणि त्याच्यातून दोन जुलैला आम्ही या मंत्रिमंडळामध्ये सामील झालो एकनाथराव शिंदे साहेबांच्या. आज पण मंत्रिमंडळामध्ये संजय बनसोडे माझ्या बरोबर आहेत, त्यांना विचारा, अनेक महत्वाचे निर्णय आम्ही आजच्या दिवशी देखील घेतलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थी विद्यार्थिनींचे प्रश्न असतील, गरीब घटकाचे प्रश्न असतील, इव्हन त्यामध्ये वयस्कर लोकांच्या बद्दल देखील काही महत्वाचे प्रश्न, त्याच्यातल्या खूप मोठे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचं काम आजच्या निर्णयाच्या माध्यमातून झालं.